नर्मदे हर. शनिदेवांची पूजा. तर शनिदेवांची पूजा ही मुख्यतः शनिवारी केली जाते, कारण शनिवारी शनिदेवाचा दिवस मानला जातो. त्यांची पूजा केल्याने अडचणी कमी होतात, नकारात्मकता परिणाम कमी होते आणि जीवनात यश, स्थैर्य आणि सुख येते. खाली शनिदेवांची पूजा करण्यासाठी आवश्यक विधी दिले आहेत. शनिदेवाची पूजा. तर शनिदेवाची पूजा आणि त्यांची तयारी करण्यासाठी नंबर एक, स्नान. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. नंबर दोन, स्वच्छता. पूजा करण्याच्या जागेची स्वच्छता करावी. आता मी याच्याबद्दल तुम्हाला काही विशेष सूचना पण सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला त्या सूचनांची माहिती कळेल. नंबर तीन, शनिदेवाचे चित्र किंवा मूर्ती पूजेसाठी शनिदेवाची मूर्ती, चित्र किंवा शिवलिंगापुढे पूजेसाठी जागा ठेवा. शनिदेवाची पूजा विधी. नंबर एक, दीप प्रज्वलित करणे. तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. दिव्यात काळे तीळ टाकले तरी चालेल. नंबर दोन, धूप आणि फुलं. शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा, उदाहरणार्थ अपराजिता किंवा शमीची फुलं. नंबर तीन, तिळाचे अर्पण. काळे तीळ आणि काळी उडीद डाळ शनिदेवाला अर्पण करा. नंबर चार, पंचामृत अर्पण. शनिदेवाला पंचामृताने स्नान घालून शुद्ध पाण्याने स्वच्छ करावे. पाच, मंत्रजप. शनी बीज मंत्र ओम प्राम प्रीम प्रम सम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नंबर सहा, नैवेद्य. काळे तीळ, गूळ, खिचडी किंवा कोणत्याही सात्विक प्रसाद तुम्ही अर्पण करू शकता. नंबर सात, शमीवृक्षाची पूजा. शमीच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करून झाडाला तिळाचे तेल वाहावे. नंबर आठ, जर कुणाला ज्याच्या त्याच्या याच्यानुसार जर दान करायचे तर मग दानामध्ये तुम्ही काळे तीळ, लोह म्हणजेच लोखंडाची वस्तू किंवा मग काळे वस्त्र, तर तुम्ही कपडेही घेऊ शकता काळे. अशा प्रकारे तुम्ही दान करू शकतात. अन्नदानही करू शकता, तांदूळही तुम्ही दान करू शकता. आता आपण त्यांच्या ज्या विशेष सूचना आहेत त्या बघत आहोत. आता जर तुम्ही शनिवारच्या दिवशी तुम्हाला जर शनीची कृपा हवी असेल तर शनी स्तोत्र किंवा मग हनुमान चालीसा वाचणे, जेणेकरून आपल्या घरामध्येही काहीतरी सकारात्मकता ऊर्जा येते आणि आपल्यावरती शनिदेवाची कृपा होते. पूजा करताना तुम्ही काळे किंवा निळे वस्त्र घातले तरीही चालेल. आणि आपल्यावर जर शनिदेवाची कृपा हवी असेल तर मन पूर्ण शांत ठेवावे आणि संतुलित स्वच्छ मनाने पूजा करावी, कारण शनिदेव हे संयमाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपण अगदी शांत मनाने त्यांची पूजा करावी. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नर्मदे हर, नर्मदे हर.